शाळेपासून ते महाविद्यालयापर्यंत स्पर्धा विद्यार्थ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी प्रत्येकजण खडतर परिश्रम घेत आहे. विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षेची आवड व रुची निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जानेवारी 2024मध्ये पुढारी टॅलेंट सर्च एक्झाम घेण्यात आली. राज्य व केंद्र पातळीवरील शिष्यवृत्ती, राष्ट्रीय पातळीवर नॅशनल प्रज्ञाशोध परीक्षेच्या धर्तीवर ही शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. याच संधीचे सोने करण्याचा पुरेपूर फायदा घेत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोडीद येथील विद्यार्थी रोहित भारत पावरा या विद्यार्थ्याची पुढारी टॅलेंट सर्च एक्झाम 2024 दिली. या राज्य व केंद्र पातळीवरील स्पर्धा परीक्षेत रोहितला विशेष मानांकन मिळाल्यामुळे भारताच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते 9 डिसेंबर रोजी दिल्ली येथे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज महापरिनिर्वाण दिन साजरा करून शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोडीद येथे रोहित भारत पावरा याचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी या सत्कार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पावरा, पोलीस पाटील भरत पावरा, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, गधडदेव सरपंच आत्माराम पावरा, शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील, सर्व स्टाफ उपस्थित होते. सर्व मान्यवर यांनी उपस्थित राहून सर्वांनी रोहितचा सत्कार केलाय. तसेच पालकांचा व शालेय जीवनात नवचैतन्य निर्माण करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांचा सत्कार केला. तसेच उपस्थित प्रमुख मान्यवरांनी आपले अनमोल मार्गदर्शन केले. यावेळी आभार व सूत्रसंचालन चौधरी यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.